कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील Dnyanganga English medium school and junior college Alandi, Dnyaneshwar Maharaj Sansthan committee आणि ओळख श्री ज्ञानेश्वरीचे एक परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं प्रशालेत राबवण्यात येणारा ओळख ज्ञानेश्वरी वर्ष तिसरे या उपक्रमाचा प्रारंभ हरिनाम गजरात करण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
हो विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले, विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले, हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे. तान पसा मागे माऊली गे, तान पसा मागे माऊली गे.
इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे,
हो इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली. जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.